नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी, विषय बालभारती, धडा अकरावा, कठीण समय येता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, का ते सांगा. अ. पहिल्यांदा बैलाचा गळफास सोडून मग ते तरुण गाडीवानाकडे वळले. उत्तर. गाडी उलटल्याने बैलांच्या गळ्याला एकाएकी फास बसला होता. पहिल्यांदा बैलांचा गळा गळफास सोडवला नसता तर बैल प्राणाला मुकले असते. म्हणून पहिल्यांदा बैलांचा गळफास सोडून मग ते तरुण गाडीवानाकडे वळले. आ. गाडीवान व्याकुळ होऊन गाडीभोवती फिरत होता. उत्तर. बैलगाडीचा अपघात झाल्यानंतर गाडीवानाला त्याच्या बायकोचा ठावठिकाणा लागत नव्हता, म्हणून गाडीवान व्याकुळ होऊन गाडीभोवती फिरत होता. ई. मोटारसायकल वरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. उत्तर. बैलगाडीचा अपघात होऊन एक बाई त्या बैलगाडीखाली दाबून गेली होती. तिचा जीव वाचवण्यासाठी तिच्या अंगावरील उसाचे बांधे उचलणे गरजेचे होते आणि हे मुलांच्या मदतीने लवकर करता येईल, म्हणून मोटारसायकल वरून आलेला एक तरुण शाळेत जाऊन गुरुजींना भेटला. ई. गाडीवानाची मुलगी आईकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होती. उत्तर. अपघातानंतर मुलीची आई निपचित पडली होती आणि तिचा श्वासही गुदमरला होता. हे पाहून गाडीवानाची मुलगी आईकडे भेदरलेल्या नजरेने पाहत होती. प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ. गाडीवानाची बायको उसाच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली हे त्या दोन तरुणांनी कसे ओळखले असेल? उत्तर, गाडीचा अपघात होऊन गाडी एका बाजूला पूर्ण कललेली होती. गाडीवान आपल्या जखमी मुलीला उचलून घेऊन गाडीभोवती बायकोला हाक मारत फिरत होता. पण त्याची बायको त्याला सापडत नव्हती. हे त्या दोन तरुणांनी पाहिले. तेव्हा गाडीवानाची बायको उसाच्या ढिगाऱ्याखाली दबली गेली हे त्या दोन तरुणांनी ओळखले. आ. शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळी का निघाले? उत्तर, गाडीवरून आलेल्या एका तरुणाने शाळेत जाऊन गुरुजींना घडलेल्या अपघाताबाबत सांगितले आणि अपघातात गाडीखाली अडकलेल्या बाईचा जीव वाचवण्यासाठी मुलांची मदत मागितली. मुलांनी तिच्या अंगावरील उसाचे बांधे उचलले तरच त्या बाईचा जीव वाचू शकेल ही तरुणांनी केलेली विनंती ऐकून त्या अपघातामध्ये अडकलेल्या बाईचा जीव वाचवण्यासाठी शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन लगेच घटनास्थळाकडे निघाले. ई. गाडीवानाला हुंदके का आवरत नव्हते? उत्तर, कर्जाच्या आणि उसनवारीच्या ओझ्याखाली खचलेल्या गाडीवानाला भविष्याची काळजी वाटत होती. या प्रसंगात त्याला खूप जणांनी मदत केली. त्याची अपघातात बायकोही वाचली. परंतु या अपघाताचा त्याला धक्का बसल्याने गाडीवानाला हुंदके आवरत नव्हते. प्रश्न तिसरा, या पाठातील खालीलपैकी कोणाची भूमिका तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाची वाटली, का ते सांगा. अ पत्रकार, आ शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी, ई मुख्याध्यापक, ई कारखान्याचे अधिकारी. उत्तर, पत्रकारांची भूमिका सर्वात महत्त्वाची वाटली. कारण एक, रस्त्यावर घडलेल्या अपघात पाहताच त्यांनी तिथे थांबून सर्वात आधी बैलांच्या गळ्यातील फास काढून त्यांचा जीव वाचवला. दोन, बैलगाडीखाली दबलेल्या बाईचा जीव वाचवावा म्हणून शाळेत जाऊन गुरुजींना भेटून विद्यार्थ्यांची मदत मागितली. त्यामुळे गाडीवानाच्या बायकोचा जीव वाचवता आला. म्हणून मला पत्रकार ची भूमिका सर्वात महत्त्वाची वाटते. प्रश्न चौथा, वाक्यात उपयोग करा. एक, प्रसंगावधान राखणे. वाक्य, बस चालकाने प्रसंगावधान राखल्याने पुढे होणारा अपघात टळला. दोन, काळजात धस्स होणे. उत्तर, अचानक समोर आलेला वाघ पाहून राजूच्या काळजात धस्स झाले. तीन, भेदरलेल्या नजरेने पाहणे. वाक्य, पुराच्या पाण्यामुळे नष्ट झालेल्या शेताकडे शेतकरी भेदरलेल्या नजरेने पाहत होता. चार, हायसे वाटणे. वाक्य: परीक्षेत पास झाल्याची बातमी कळताच राजीवला हायसे वाटले. पाच. डोळे पाणावणे. वाक्य: खूप दिवसांनी राणीला घरी आलेले पाहून आईबाबांचे डोळे पाणावले. सहा. प्रसंगाचे गांभीर्य जाणणे. वाक्य: प्रसंगाचे गांभीर्य जाणून सरकारने दुष्काळग्रस्तांना मदत केली. सात. मार्गी लावणे. वाक्य: बाबांनी राजूवर सोपवलेले काम राजूने मार्गी लावले. आठ. निपचित पडणे. वाक्य: खूप आजारी असल्याने राजूची आजी निपचित पडून होती. प्रश्न पाचवा. पाठातील विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या शोधा व लिहा. उत्तर एक. कच्चे पक्के. दोन. उतार चढण. तीन. मागे पुढे. चार. आडवी उभी. प्रश्न सहावा. या पाठातील घटनेसारखी एखादी घटना तुम्ही पाहिली असेल किंवा ऐकली ही असेल तर त्या घटनेचे वर्णन करा. उत्तर. रत्नागिरी जिल्ह्यातील घटना आहे. रत्नागिरीमध्ये एका कंपनीतून सामान घेऊन संगमेश्वराच्या दिशेने निघालेल्या ट्रकचे तीव्र उतार असलेल्या घाटात अचानक टायर पंक्चर झाल्याने ट्रक रस्त्याच्या बाहेर जाऊन एका डोंगरावर आदळला. यामध्ये ट्रक चालकाला गंभीर दुखापत झाली. अपघात घडताच स्थानिक रहिवाशांनी अपघातात अडकलेल्या माणसांना बाहेर काढण्यासाठी तातडीने मदत केली. प्रश्न सातवा. खालील शब्दांना पर्यायी मराठी शब्द लिहा.
बाईक, प्लीज, शॉक बसणे, ॲम्ब्युलन्स. उत्तर बाईक, मोटारसायकल, प्लीज कृपया, शॉक बसणे, धक्का बसणे, ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका. धन्यवाद.